कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री संजय गायकवाड, श्री रत्नाकर गुट्टे, श्री मंगेश चव्हाण, श्री किशोर जोरगेवार.
महाराष्ट्राचं दैवत आहे तुळजाभवानी, मासाहेब जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, जाणता राजा राजा शिवछत्रपती, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब, आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वंदन करून मी संजय लक्ष्मी रामभाऊ गायकवाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
श्री रत्नाकर गुट्टे, श्री मंगेश चव्हाण, श्री किशोर जोरगेवार, श्री विकास ठाकरे.